हाय हॅलो नमस्कार. शेतकरी पुत्र शिव आणि परिवार या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत. तर बघा, आज प्लॉट काढायला आले होते व्यापारी आणि त्यांचे मजूर वगैरे. तर मग गडबडीत आज लवकर शेतात आले होते आणि मग देवाची वगैरे पूजा, माल वगैरे काढला होता, त्यासाठी मग नारळ वगैरे घेऊन देण्यासाठी आले होते मी. नंतर बघा, इथं त्यांचेच मजूर वगैरे असतात, ते खरबूज कापायचं काम चालू होतं त्यांचं. तर बघा, असं भरपूर असा माल निघलेला आहे. म्हणजे पानाच्या खाली काहीच माल दिसत नव्हता, वाटत नव्हतं एवढा माल निघेल, पण चांगला माल निघाला. पाऊण एकरामध्ये, जवळपास पाऊण एकरामध्ये चांगला माल निघाला. तर बघा, मस्तपैकी असे पिकलेले आम्हाला अगोदर काही सापडलेच नाहीत, पण प्लॉट काढल्यानंतर थोडेसे सापडले होते. एक दोन अगोदर सापडले होते, पण जास्त नव्हते, कारण व्यापारी पण कच्चाच माल नेतात, आणखी पिकलेले नव्हते काहीच, थोडकेच होते थोडेच. मग शिव पण मस्त गोड गोड खरबूज खात होता आणि मग मम्मी पण बसून मस्त खरबूज कापून खाल्लं. इकडे भरपूर जण येत होते खरबूज पण खायला, प्लॉट बघायला, कसं म्हणजे माल कसा निघाला आहे वगैरे, आजूबाजूचे शेतकरी वगैरे आणि सर्वजण म्हणजे सर्वांना खायला वगैरे देत होते. तर बघा, साईज पण छान झालेली होती आणि व्यापारी जे आहेत त्यांनी पण चांगला माल म्हणजे चांगल्या प्रकारे माल नेला, अर्धा किलोच्या पुढचं सर्व नेलं. आणि माल बघा, 1 किलोच्या पुढचा जास्त होता, काही होता लहान पण. आणि ते मजूर त्यांचं काम करत होते प्लॉटचं आणि आम्हाला होती ऑर्डर झेंडूच्या रोपांची. तर झेंडूचं बी टाकत होतो आम्ही, ड्रीम येलो या ह्याचं म्हणजे या व्हरायटीचं. तर बघा, खूप रिस्की म्हणजे खूप किचकट असं हे रोप टाकायचं काम चालू होतं. तर बघा, त्याला निवडणं ते खूप रिस्की होतं. थोडंसं काढला होता मी व्हिडिओ. तर बघा, सर्व प्लॉट यांचा काढून झाला आहे. त्याच्यानंतर मी थोडासा काढला होता व्हिडिओ आणि त्या लोकांचं चालू होतं गोळा करायचं. बघा, भरपूर म्हणजे भरपूर माल निघाला होता पाऊण एकरामध्ये, म्हणजे वाटला नव्हता एवढा माल निघाला. छान छान प्रकारे माल निघाला. यासाठी कष्ट पण खूप केले, लावण्यापासून ते फवारणी वगैरे सर्व आम्ही घरीच केलेलं आहे. काही वेळेस जर वेळ नसेल तर मजूर वगैरे लावून, म्हणजे जास्त काम वगैरे असेल तर मजूर वगैरे लावलेले आहेत, नाही तर घरीच सगळं मशागत वगैरे केलेली आहे आम्ही. तर बघा, 2 महिन्यामध्ये हा प्लॉट निघालेला आहे. 2 महिन्यांनी वरी 3-4 दिवस झाले होते काहीतरी. तर बघा, लॉयलपूर या व्हरायटीचा, लॉयलपूर 257 या व्हरायटीचा प्लॉट. तर बघा, असे काही खराब थोडेच झाले होते, जास्त नव्हते झालेले, त्यामुळे माल जास्त वाया वगैरे नाही गेला, फेकून द्यायची पण नाही वेळ आली.
तर बघा प्लॉट काढायला खूप उशीर झाला, म्हणजे संध्याकाळचे 8 8:30 वाजले असतील. तर सगळेजण शेतात होते, मी आणि शिव आलो होतो घरी. गुरुवार होता त्या दिवशी. मग सर्व सामान वगैरे शेतातून फुलं फांटे वगैरे घेऊन आले होते मी. आणि मग छान अशी पूजा आल्या आल्या मांडली होती मी. आणि शिव बघा इतका आगाऊपणा करतो बासच.
काय करतोय? नळी नळी तुटल की आपली. हे तर कर की, इथं अभ्यास कर की. काय काढलं रे इथं?
ती दुसरं दोन अशी ह्या जाते आणि इकडून तिच्या हातात येते.
होय, अजून एक काढून दाखव बरं. आंबा हे काढून दाखव बरं मला. चल बरं, ही नळी तिकडे ठेव आणि दाखव बरं काढून. चल बरं, येते का बघू तुला छान छान. चल बरं.
पुढे ठेवलं माझ्यासाठी.
तो तिथं महाग पडलंय तुझ्या.
आंबा तोडून जातो तो मोठा आहे एवढा.
हा, दाखव की. लय लय मोठा नसते काढायचं, छोटा असते काढायचं.
हा.
एवढा छोटा नसते.
तर बघा मी तर स्वयंपाकाला घेतलं होतं आणि शिव खूप आगाऊपणा करत होता, पण काय मार्ग नव्हता. रोज आत्या नाना वगैरे असतात तर ते त्याला थोडंफार हे करतात, त्यामुळं जरा त्रास कमी होतो मला. पण आज जरा त्याने जरा त्रास जास्त दिला. तर बघा फ्रेश वांगी आणली होती आणि मस्त फ्रेश अशी वांग्याचीच भाजी आहे या गुरुवारी पण. आणि जर वेळेस म्हणताल वांग्याचीच भाजी करते गुरुवारी, तर काय होते, फ्रेश वांगी आणली गुरुवारी की मग फ्रेश लगे लगे ताजी ताजी वांग्याची भाजी खूप छान होते त्यामुळं. आणि ही वेगळीच पद्धत आहे, अगोदरच्या दोन वेगळ्या पद्धती शेअर केलेल्या आणि ही पण वेगळीच पद्धत आहे वांग्याची. तर बघा वांगी अशी उभी चिरून घेतलेली आहेत मी दाखवल्याप्रमाणे. जिरी मोहरी आणि कोथिंबीर लसूणची फोडणी दिलेली आहे. नंतर खोबरं आणि अद्रकची पेस्ट. तर हे छान तेलामध्ये छान भाजून घ्यायचं. शिवला बघत बघत थोडंसं शूट केलं होतं मी. तर हे छान याला तेल सुटू द्यायचं. त्याच्यानंतर टोमॅटो टाकला, त्याच्यामध्ये थोडीशी हळद आणि थोडासा मसाला, सुहाना मसाला, तर तो थोडासा टाकला होता. छान चव येते त्याला भाजीनं. फक्त तेवढाच मसाला वापरते मी, दुसरा नाही वापरत जास्त. त्याच्यानंतर थोडासा इसरू, तर इसराची आज केलेली आहे बघा, ते पण टाकून घेतलं. आणि त्याच्यानंतर वांगे अशा प्रकारे चिरून छान धुवून टाकायचे आणि मस्त भाजी शिजू दिली. थोडंसं पाणी ओतून नंतर व्हिडिओच काढला नाही मी. त्याच्यानंतर प्रसादासाठी गोड शिरा बनवणार आहे यावेळेस मी. तर बघा पातेलं खूप गरम झालं त्यामुळं खाली घेतलं होतं. आणि हे आम्ही घरगुती तूप बनवतो घरीच, जे गाईचं म्हशीचं दूध असतं त्यापासून घरीच तूप बनवतो. तर बघा इथं तुपामध्ये नंतर तूप गरम झालं की त्यामध्ये पाणी ओतले, जेवढं आपल्याला शिरा बनवायचं तेवढं. ही काजू बदाम पिस्ता त्याची बारीक म्हणजे हे करून घेतलेली पावडर, थोडीशी रवाळ आणि विलायची, साखर ते सर्व टाकून भाजलेला गरा त्यामध्ये टाकून सर्व छान मिक्स करून घेऊन गरा शिरा बनवून ठेवला. आणि त्यानंतर शिव आणि मी गेलो होतो बाहेर दूध आणायला. तर आमचं जिथे रते बसतो तिथे, तर तिथे बघा सर्वांनी चौथा गुरुवार होता, त्यामुळे मग सर्वांनी उद्यापन छोटंसं केलं होतं. ते पण हळदी कुंकवाचा कार्यक्रम पण करून आले. <coughs> दूध पण आणलं. आत्या शेतात होते त्यामुळे आज माझ्याकडे होतं दूध आणायचं. त्याच्यानंतर बघा देवाला छान नैवेद्य वगैरे दाखवला आणि आरती वगैरे करून घेतली. आणि नंतर आत्या पण आल्या होत्या. आम्ही सर्वजण जेवलो, पण मिस्टर होते ते गेले होते माल त्याचं वजन वगैरे करण्यासाठी, तर त्यांना तर खूप उशीर झाला जेवायला. संध्याकाळचे 10:30 वाजले होते बघा. तर खूप कष्ट करावं लागतं, सकाळपासून उठल्यापासून गडबड, ते प्लॉट जायचं हे ते रोजची तर असतेच, पण त्या दिवशी तर खूप गडबड झाली होती. आणि हे काही काढलेले फोटोज शिवचे. तर असाच आजचा व्हिडिओ होता. शेतकऱ्याच्या जीवनी कष्टच असतं, पण त्याचं हे पण मिळतं शेतकऱ्यांना. तर बघा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा. असेच छान छान व्हिडिओ आणि माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला या चॅनलवर बघायला भेटतील. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.